अखिल भारतीय ग्राहक पंचायत जालना जिल्हा कार्यकारिणी जाहीर. डॉक्टर रमेश तारगे जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड. जालना. अखिल भारतीय ग्राहक पंचायत जालना जिल्ह्याची महत्त्वपूर्ण कार्यकर्ता बैठक नुकतीच जालना येथील देवगिरी बँकेच्या सभागृहात उत्साहात पार पडली. या बैठकीत सन 2026-27साठी जिल्ह्याची नवी कार्यकारिणी सर्वानुमते जाहीर करण्यात आली. यामध्ये जिल्हा अध्यक्षपदी डॉक्टर रमेश तारगे यांची फेरनिवड करण्यात आली. दिग्गजांची उपस्थिती व मार्गदर्शन. शुक्रवार दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी झालेल्या या बैठकीत देवगिरी प्रांताचे अध्यक्ष डॉक्टर विलास मोरे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी ग्राहक पंचायतीची पार्श्वभूमी, कार्यपद्धती व ध्येय धोरणांवर सविस्तर प्रकाश टाकला. प्रांत सचिव तथा जिल्हा पालक अधिकारी श्री ओमकार जोशी यांनी संघटनेच्या आजवरच्या कार्याचा आढावा घेत भविष्यातील दिशा स्पष्ट केली. या बैठकीला प्रांत कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट DP. Patil, Ghansawangi तालुका अध्यक्ष मारुती सावंत, परतूर तालुका अध्यक्ष कैलास चव्हाण यांच्यासह भोकरदनचे निवृत्त गटविकास अधिकारी देवराव पांडव, निवृत्त गटविकास अधिकारी गुंजकर साहेब, श्यामसुंदर तारक, श्री राठोड, श्री गुंजाळ आदी मान्यवर उपस्थित होते. नूतन जिल्हा कार्यकारिणी 2026-27. जिल्हाध्यक्ष डॉक्टर रमेश तारगे, उपाध्यक्ष डॉक्टर देवराव चौरे, ॲडव्होकेट वसीम रफिक शेख, सचिव ॲडव्होकेट महेश सीतारामजी धनावत, सहसचिव श्री सुरेश सुरेंद्र पोद्दार, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट महेश गोविंदराव भाले, लीगल सेल प्रमुख ॲडव्होकेट मधुकरराव सोनवणे, ग्राहक मार्गदर्शन केंद्र प्रमुख श्री बालाप्रसाद जेथलिया, प्रचार व प्रसिद्धी प्रमुख श्री सतीश परमेश्वर अपार, पर्यावरण प्रमुख श्री देवानंद चिन्नाल, IT sale प्रमुख डॉक्टर स्वप्नील भगवानदास मंत्री, कार्यकारिणी सदस्य श्री बाबासाहेब बन्सी हेमके, श्री हारी कदम, श्री राहुल काडे, श्री धर्माभाऊ खापरे, श्री सुनील धारतरकर आदींचा समावेश आहे. बैठकीच्या शेवटी नूतन कार्यकारिणीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले. जिल्ह्यात ग्राहक हक्कासाठी अधिक प्रभावीपणे काम करण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आलाय. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.